कोपरगाव नगर परिषदेच्या प्रांगणात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या विविध समस्या आमदारांसमोर मांडल्या. शहरातील रस्त्यांची खराब अवस्था, अपुरा पाणीपुरवठा, अपुरी ड्रेनेज व्यवस्था, वाढते अतिक्रमण तसेच घरपट्टी आणि पाणीपट्टी संदर्भातील समस्या नागरिकांनी जोरदारपणे उपस्थित केल्या. या तक्रारी ऐकून आमदार आशुतोष काळे यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. प्रशासनानं समस्या लांबणीवर न टाकता त्वरित निर्णय घेण्याचे निर्देश दिले. दरम्यान आमदार काळे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की कोपरगावच्या नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेवर मिळायला हव्या. विकास कामांमध्ये देखील दिरंगाई होत असून ठेकेदारांना स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी सूचना दिल्या आहेत.
जनता दरबार या ठिकाणी घेतला. थोडंसं जनता दरबार चालू करायला मला विलंब झाला बद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण जे काही प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत, काही डॉक्युमेंटचे विषय असतील, काही अतिक्रमणाचे विषय असतील, जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे त्यांनी ते नगरपालिकेला सादर करावे. काही शॉपिंग कॉम्प्लेक्सलाही पण नगर परिषदेने नोटीस काढलेले आहे, त्यांचे पण डॉक्युमेंट नगर परिषद तपासून वकिलाशी चर्चा करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करणार आहे. बाकीचे जे काही रस्त्याचे खास करून बरेच आपण जे काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे ते बरेच कामं प्रलंबित आहे. पुन्हा एकदा ठेकेदारांची मीटिंग वेगळी मी घेणार आहे, ज्याच्यामध्ये कोणाकडे कोणते कोणते कामं आहे, ते कामं कधी पूर्ण करणार आहे आणि जर नवीन कामं करत म्हणजे टेंडर काढत असताना हे जर ठेकेदार परत कामं भरणार असतील पुन्हा तीच परिस्थिती त्या कामाच्या बाबतीमध्ये होऊ शकते. म्हणून योग्य ती काळजी नगर परिषद त्यांना नोटीस काढून करणार आहे, जेणेकरून पहिले कामं त्या लोकांनी संपवले पाहिजे आणि मग नवीन कामं घेण्याची परमिशन त्यांना मिळेल, अशा पद्धतीने सूचना केलेली आहे. राहिला विषय पाण्याचा, पाण्याचा मी आपण सर्वांनी बातमी पाहिलेलीच असेल. पाच नंबर तलावाचं कनेक्शन करण्याचं काम बाकी होतं. ते काय पंपिंग स्टेशन आहे त्याची जोडणी करण्यासाठी म्हणून नगर परिषदेने आठ दिवसाचा कालावधी दिलेला होता, तर ते काम पूर्ण झालेलं आहे. दोनशे एच पीच्या तीन मोटरी आहे त्या कॅनलमधून दोन दिवसामध्ये निम्मा तलाव पाच नंबर भरू शकतील. निम्मा तलाव तो ग्रॅव्हिटीने भरायचा आहे आणि निम्मा तलाव तो पंपिंगने भरायचा आहे. याचा फायदा चार नंबरला सुद्धा होणार आहे, कारण चार आणि पाच नंबर तलाव हे कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आता जे काही रोटेशन सुटलेलं आहे त्याच्यामधून पाच आणि चार पूर्ण क्षमतेने भरून मिळतील अशी अपेक्षा आहे. मागचं जे रोटेशन झालं त्या रोटेशनमध्ये इरिगेशनला फार विलंब झाला, फार मोठ्या प्रमाणामध्ये लॉसेस झाले आणि म्हणून पिण्याचं पाण्याचं तलाव चार आणि पाच जे आपले मुख्य साठवण तलाव आहे ते पूर्ण क्षमतेने भरून त्यावेळेस मिळाले नाही आणि म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली. आता सिंचनासाठी क्षेत्र कमी आहे, म्हणजे मागच्या रोटेशनपेक्षा कमी आहे आणि म्हणून आता यावेळेस भरून मिळेल पूर्ण क्षमतेने. मागच्या रोटेशनमध्ये काही त्रुटी आल्या त्याच्यावर या मधल्या कालावधीमध्ये इरिगेशनने देखील काम केलेलं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारचा डिस्चार्ज या सर्व चाऱ्यांना मिळेल, कॅनलला मिळेल आणि इरिगेशनच्या व्यतिरिक्त जे काही पाणी ड्रिंकिंग वॉटरसाठी लागणार आहे त्याला पण भरून मिळण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे नगरपालिकेने केलेलं आहे. इरिगेशन त्याच्यामध्ये सहकार्य करेल. त्याच्यामुळे मला वाटतं का पुन्हा एकदा तीन ते चार दिवसात आपल्याला जे पाणी आपण पहिले देत होतो ते आता परत एकदा देता येईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी राहील. राहिलेला विषय अजून काय असेल तर विचारा.
दादा, आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी विकास कामे रखडलेली आहे असे तक्रारी नागरिकांनी केल्या, परंतु ठेकेदारांनी देखील त्यावरती उत्तर दिले की अ, निधीची कमतरता आहे, बिलं निघत नाहीये. त्या संदर्भात.
आता नगरपालिका असो किंवा कुठलंही काम असो शासकीय, त्याच्यामध्ये एका वेळेस कधीही पैसे मिळत नसतात. त्या ठेकेदारांनी वर्क ऑर्डर घेऊन त्यांच्या मुदतीमध्ये काम संपवायचं असतं. त्यांनी काम जे संपवलं त्याचं बिल सादर करायचं असतं. बिल सादर केल्यानंतर जसं जसा निधी उपलब्ध होईल, ठीक आहे. आता मागच्या काळामध्ये थोडासा निधी यायचा ओघ कमी होता, परंतु मार्चच्या अगोदर दहा टक्के निधी, त्याच्यानंतर पंधरा का वीस टक्के निधी असं इतर ठेकेदारांना मिळालेलं आहे. काही ठेकेदारांचं म्हणणं आहे का आम्ही काम केलं, बिल सादर केलं का आम्हाला शंभर टक्के मिळायला पाहिजे, किंवा काही वेळेस आम्हाला काम करायच्या अगोदर शंभर टक्के निधी उपलब्ध झाला पाहिजे. असं होत नसतं. शेवटी एक चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये त्या त्या टप्प्यामध्ये निधी येत असतो आणि नगरपालिकेचं काम असो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.